निकम म्हणून होते, तर ते <clears throat> त्यांच्या निधनाबद्दल जी नंतर समाधी स्थळावर आपल्याला खंडोबाची स्थापना करण्यात आली आणि तेव्हापासून ही यात्रा या गावामध्ये चालू आहे. या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की कामठा या गावामध्ये 27 जातीचे लोक राहतात आणि परिसरातील सर्व म्हणजे याचा हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन वगैरे काही भेदभाव नाही. या पालखीला प्रत्येक माणूस ही खंडोबाची पालखी खंडोबा रायाची ही आमची आहे म्हणून आम्ही या लिंगायत समाज असो, मराठा समाज असो, धनगर समाज असो, गावातले पूर्ण 27 समाज आणि परिसरातले हे सगळे मुस्लिम समाज असो, मुस्लिम पण याला खांदा देतात आणि या पालखीचा आनंद घेतात, देवाचा आशीर्वाद घेतात. तर अशा प्रकारची एक आगळ्या वेगळ्या प्रकारची ही यात्रा आहे. माळेगावच्या यात्रेनंतर महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या नंबरची यात्रा कामठा बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या गावात भरते. आणि या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या गावातल्या ज्या मुली आहेत, ज्या बाहेर गाव दिलेल्या आहेत, सुना असो, मुली असो, नातू पंतूला खालून त्या पालखीच्या खालून घेतात आणि आपली जे मन्नत पूर्ण करतात. कारण हे जागृत देवस्थान आहे, कामठ्याचं खंडोबाराया हे जागृत देवस्थान आहे आणि सगळ्या धर्माचे लोक हे सण साजरा करतात. आणि या खंडोबाच्या पालखीमध्ये तलवारीने आमच्या इथले डांगे हे तलवारीने समोरून दोन आणि मागून पाठीमागं आणि पोटावर 2-4 वार मारतात. त्याच्यावर नंतर भंडारा टाकल्याबरोबर दुसऱ्याच दिवशी तो त्याची जखम आपोआप चांगली होते. ही एक गोष्ट आहे. मुली गावात येतात ती गोष्ट आहे. खंडोबापासून जेव्हा पालखी निघते ती मारुतीरायापासून पुढून जाऊन दर्गापर्यंत जाते आणि दर्गापासून गणपती मंदिर वगैरे असे भारतले म्हणजे करत मोहनसिंग महाराज यांच्या घरापर्यंत येते आणि इथून महादेव मंदिराची परिक्रमा करून खंडोबा जाऊन त्याचं विसर्जन होते. खंडोबात विसर्जन होत असताना जेवढे वारू आहेत ते खाली झोपतात आणि ही पालखी त्या वारूंच्या वरून खंडोबारायाच्या मंदिरात जाऊन तिथे विसर्जन होते. तर हे सर्वधर्मीय यात्रा आपल्या खंडोबाची आमच्या इथे भरते आणि त्याचं पूर्ण पालखीचं जे आहे जागृत देवस्थान असल्यामुळं अत्यंत आनंदामध्ये या गावातल्या मुली, या गावातले पाहुणे, प्रत्येक घरामध्ये पाहुणे आणि पाहुणे येतात. तर आम्ही शीख समाजाच्या वतीने बी कामठा या गुरुद्वारामध्ये दरवर्षी श्री गुरु ग्रंथ साहेबजीच्या पोथीचं पाठाचं समारोप होतो आणि या समारोपाच्या दिवशी जवळपास गावातल्या प्रत्येक घरात निमंत्रण देऊन प्रत्येकाला लंगर प्रसाद हा इथे प्रदान करण्यात येतो. आपल्या यावर्षी कोरोनामुळं 2 वर्ष थोडेसे यात्रामध्ये कमी आली होती, परंतु यावर्षी आमच्या गावामध्ये शंकरपट ठेवलेला आलेला आहे. उद्या 21 आणि 22 तारखेला जानेवारीचा शंकरपट आहे आणि 23 तारखेला आमच्या इथे कुस्त्यांचा फड रंगलेला आहे. त्यामुळं मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं खंडोबारायाची ही यात्रा आम्ही सर्व साजरी करत आहोत. धन्यवाद.